शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या सलग दोन दिवस हेलिपॅडमधील बॅग तपासणी झाल्याच्या घटनेनंतर राज्यभरात निवडणूक आयोगाच्या कामकाज पद्धतीविषयी बरीच चर्चा सुरू झाली होती. आज इंदापूर तालुक्यातील भवानीनगर येथे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हेलिपॅडमधील बॅग तपासणीची प्रक्रिया निवडणूक कर्मचाऱ्यांनी केली आणि त्याचा व्हिडिओ तातडीने सोशल मीडियावर व्हायरल केला. दरम्यान उद्धव ठाकरे यांच्यावरील या प्रक्रियेनंतर राज्यभरात नागरिकांमध्ये पसरलेली नकारात्मक चर्चा कमी करण्यासाठीच आता नेत्यांच्या बॅग तपासणीला निवडणूक कर्मचाऱ्यांनी सुरुवात केली आहे, अशी टीका विरोधक करू लागले आहेत. मात्र एकंदरीत इंदापूर तालुक्यातील भवानीनगर येथून परळीकडे जाताना उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या बॅगांची तपासणी निवडणूक कर्मचाऱ्यांनी केली, त्याचे व्हिडिओ समाज माध्यमावर व्हायरल करण्यात आले आहेत.